दादा नमस्कार.
नमस्कार.
आज चांगली अशी गाडी पलवली आपला सैराट आणि आर्य संदीप देसाई पालेगाव यांचा बादल आपला एक चांगला असा गुलाल झालेला आहे. आज जो नियोजन केला या नियोजनाविषयी सांगा ना.
नियोजन म्हणजे आपले इथे गाडी पळाली ना आपली उसाटण्याला, तिथून आपले पाळेवाले दादा, आपले वीर दादा, काय त्यांचं नाव, वीर हा वीर देसाई दादा, ते शिवा म्हात्रेला भरपूर फोन करत होते.
वीर देसाई.
तर मी मला शिवादाने फोन केला का असाच आहे, तर नियोजन शंभर टक्के करू, म्हणजे बैलाला आरामाची गरज होती ना, त्याच्यामुळे नियोजन शंभर टक्के करू त्यांच्याशी आपण. तर मग झाला तो ठरवून केला आम्ही नियोजन.
म्हणजे उसटण्याला गाडी पलवलेली तुम्ही गोलिवलीच्या टिटवीसोबत, तिथून बैलाला आराम दिला होता
हा, तिथून आराम दिला होता डॉक्टरनी, जरा आरामावर बैल पळवायला सांगितले ना, त्याच्यामुळे
आणि त्याच्यानंतर आज काढला.
आज काढला.
चांगली गाडी झालेली आहे. मला वाटतं समोरून गाडी खूप चांगली होती. एक खूप मोठा नाव केलेला आपला कानाशेठ पाटील यांचा महबूब एक चांगला बैल पळतोय तो आणि कुठेतरी एक चांगली मैत्रीपूर्ण लढत झाली. आजचा जो गुलाल भेटलेला आहे या गुलालाचा विषय काय बोलाल तुम्ही?
गुलाल म्हणजे दादा आता मैत्रीपूर्ण म्हणजे आपलं काना दादा आहे ना, हे शिवा म्हात्रे ते कॉन्टॅक्टमध्ये असतात आणि ती मैत्रीपूर्ण झालेली गाडी आहे आमची. श्याम शेटला विचारून केलेली गाडी आहे ती. वीर देसाई दादा आहेत ना आपले पालेगावचे, त्यांनी विचारून केली, असं असं आहे, ते बोलतो खेळू मैत्रीपूर्ण गाडी.
कुठेतरी आज मैदानामध्ये ना सर्व भावाभावांच्या गाड्या झाल्या, कारण आता मुंबईला जे टॉपमध्ये बैला पळतात हे एकामेकाच्या विरोधात पण पळतात, त्याच्यानंतर एकामेका पैरात पण पळतात. आज जरी विरोधात पळाले उद्या पैऱ्यात दिसतात. काय सांगाल या खेळाबद्दल?
दादा हे हे खेळामध्ये म्हणजे असं करायलाच पाहिजे. काय माहिती आहे का, आज आपला पळतो उद्या दुसऱ्याचा पण पळणार आहे. ब पायऱ्यात पळून गाड्या पण झाल्या पाहिजेत आणि मैत्रीपूर्ण गाड्या झाल्या पाहिजेत.
बरोबर आहे. अतिशय गती लावणारा सैराट कुठेतरी तुमच्या दावणीला एक चांगली वस्तू घडतंय, काय बोलाल याच्याविषयी?
त्याच्या विषयी बोल तेवढा कमीच आहे का तर त्याने म्हणजे आम्हाला मध्ये नाराज थोडा केलेला, पण त्या त्यांनी केले बोलून नाही चालणार, का तर ती माझी चुकी होती, त्याच्यामुळं त्याच्या आतमध्ये प्रॉब्लेम होता लिव्हरला, किडनीला, त्याच्यामुळं आम्ही त्याला त्याच्यावर सहा सात महिने भरपूर मेहनत केली.
तुमचं कौतुक असं व्हायला पाहिजे, तुम्ही दोन्ही साईडनं बैलाला पळवतात. कुठेतरी बघ आता मी बघितलं आपले सव्वीस जानेवारीला तुम्ही उजवीने आतून पळवला आणि त्याच्यानंतर आज डावीने आतून पळवला. काय बोलायला असं दोन्ही साईडनं पळायचं? आणि आपले स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांनी सांगितलं होतं कुठेतरी दोन्ही साईडनं बल बैलही पळालीच पाहिजेत आणि तोच खरा या मुंबई बिंजोरमध्ये खेळ खेळू शकतोय.
दादा माझी बैल आहेत ना सर्व मी दोन्ही साईडनंच खेळतो. आता माझा सर्जा मेन याचा गुरु आहे सर्जा, माझा घरचा बैल, तो त्यांनी याला दोन्ही साईडने शिकवलेला आहे. आणि मी सर्व आता हा वासरू बारका वासरू आहे ना, हा पण दोन्ही साईडनं आतून पळवतो, दोन्ही साईड पब्लिकनी पळवतो, मी दोन्ही साईडनं बैल पळवतो.
मोठ्या मोठ्या पायऱ्यांच्या मागण्या येतात आणि कुठेतरी तुम्ही मोठ्या मोठ्या पायऱ्यात पण पळवतात. त्या दिवशी पण एक चांगली गाडी पळवली गोलिवलीच्या टिटवीसोबत, तो पायरा पण तुम्ही चांगला केला होता, तिथं पण गाडीला गती चांगली लागली. आजचा हा पायरा केला बादलचा, अजून भरपूर सारे फोन येतील तुम्हाला, काय बोलाल?
फोन येतील दादा, नियोजन सर्व बरोबर होणार का तर काय काय माहिती का, एका अड्ड्यात दोन वेळा बैल पळवू शकत नाही आम्ही, त्याच्यामुळे नियोजन सर्वांना भेटणार, थोडा लेट भेटणार, पण बैल शंभर टक्के सर्वांना देणार.
जो तुमच्या दावणीली लक दावणीला जी लक्ष्मी लाभली, जो हिरा लाभले, याच्याबद्दल काय बोलाल सैराट विषय?
त्याच्याबद्दल बोलू तेवढं दादा कमीच आहे. त्याच्यावर माझा एवढा जीव आहे, स्वतःपासून जास्त जीव लावतो मी त्याला.
देखरेख पण तुमची खूप चांगली असते. आता मी बघतो ना गोट्यावर आल्यानंतर पण तुम्ही आल्यानंतर त्याला लगेच गोट्यामध्ये आणला कुठेतरी. बघा बैलाला भरपूर सारे गाडा मालक आता ते दव पडतं, त्या दवामध्ये पण ठेवतात, तुम्ही गोट्यामध्ये आणला. प्रवास होतोय बैलाचा, भरपूर सारी गुलाला घेतली, काय बोलाल?
त्याला गोट्यात आणायचं म्हणजे त्याला घरी पण गोटा आपला चांगला आहे, पण काय होतं विषय, मी भट्टीवर असतो अख्खा दिवस, त्याच्यामुळे मी त्याला अख्खा दिवस चोवीस तास भट्टीवरच ठेवतो.
अजून दावणीला कुठली कुठली बैलं आहेत तुमच्या काय?
माझे आता याच्या नंतर जो याच्या नंतर नाव चालवणार तो वासरू आहे सर्किट म्हणून, तो शंभर टक्के याच्यापासून डब दोन पटणी पळणार.
बरोबर आहे. जी पिसर पा फाटी होती, कुठेतरी उराटीचा रान होता, चढाव रान, आणि त्याला सुद्धा आज सामोरं जाऊन एक चांगला गुलाल घेतलेला आहे. चढाव रानाविषयी काय बोलाल?
चढावर राहणारा तो उसळा इथल्या पिसाऱ्याच्या पाठीला भरपूर वेळा पडलेला आहे आणि मला गॅरंटी आहे चढावर राहणारा तो अजून जास्त पळतो.
समोरून गाडी खूप चांगली होती, आपला कानाशेठ पाटील यांचा महबूब आणि आपला श्यामशेठ दलवी यांचा लक्ष, खूप मोठी गाडी. त्या गाडीविषयी काय बोलाल तुम्ही?
तो महबूब म्हणजे महाराष्ट्राचा बादशाहच आहे बिंजोडचा, आणि तो तो पण ओव्हरटेक किंगच आहे, तो पण कोणाला ओव्हरटेक करून देत नाही आणि तो पण माझा आवडता बैल आहे. म महबूब पण माझा आवडता बैल आहे
कुठेतरी जरी आज तुमची विरोधात गाडी, उद्या मला वाटतं त्या दोन्ही बैलामध्ये तुम्ही पळायची इच्छा ठेवतात.
शंभर टक्के.
बरोबर आहे. जो खेळ चालला आहे आपल्या मुंबई बिंजोरचा, या खेळाविषयी काय बोलाल?
खेळ असाच चालावा का तर काय माहिती आहे का, तिकडे सुट्टीला नेल्यावर गाड्या जास्त हे करतात. यो सांगतो एकाचा जोड असला पुढं का एकाचा असतं मागं, तर ते थोडे बदल व्हावा ही इच्छा आहे आमची.
इच्छा आहे. पण आज पिसर्वेचा जो मैदान घेतलेला त्या दादांनी खरोखर चांगला एक चांगलं नियोजन दाखवलं त्यांनी. ज्या मोठमोठ्या लढती होत्या त्या भरपूर म्हणजे जास्त वेळ न थांबवल्या त्यांना आणि लवकर लवकर सोडून दिल्या.
हो हो नियोजन त्यांचा पिसरेवाल्यांचा उसटण्यावाला, आपल्याकडे नियोजन सर्व चांगलं असतं, फक्त बैल आपले मालकांनी साथ दिली पाहिजे तर हे नियोजन चांगलं होईल ना. आपण गाडीमध्ये टाकून ठेवली, दुसरी आपलं जोड असतात मागं, मग त्याच्यामुळे कसं त्यांचं नियोजन लागणार आहे.
गाडी अंतरात पळाली. आज चप्पल ड्रायव्हर बोलून कोण बसवलेला?
सुरत ड्रायव्हर गोरपे माझा ड्राय फेवरेट ड्रायव्हर म्हणजे विशाल ड्रायव्हर खडचा, आणि माझा भाऊ आहे केतन पाटील म्हणून, काकाचा पोरगा, तो असतो सैराटवर.
गोरपेकर. म्हणजे कुठेतरी आज हिंद केसरी सुरत ड्रायव्हर हा सैराटच्या गाडीवर बसलेला.
हां,
आज त्यांनी पण खूप मोठं नाव कमवले या मुंबई बिंजोरमध्ये. घाटावर जाऊन त्यांनी हिंद केसरी मान मिळवला. एक चांगली गाडी पळाली. सुट्टीचं नियोजन कसं काय झालं सांगा ना.
सुट्टीला आपले आरे दादा गोलिवलीचे होते, त्यांनी सुट्टी केली सैराटची.
स त्यांनी सुट्टी केली. बादल विषय काय बोलाल? खूप चांगला बैल पळतोय आणि लंपीच्या आजारातून बाहेर आलाय तो पण.
बादलमध्ये बादलमध्ये दादा मी तुम्हाला सांगू, मला गेल्या वर्षी पासून पळायची इच्छा होती बादलमध्ये. आम्ही भरपूर फोन केले दादांना, पण त्यांचं कसं आता तेव्हा ते टॉपमध्ये पळत होते, त्याच्यामुळे नियोजन झालं नव्हतं. या वर्षी झाला नियोजन.
मला वाटतं आता तुम्ही पण टॉपमध्येच पळणार आहे यावर्षी पण.
ते आहे दादा टॉपमध्ये आपण आहेच, पण त्याच्याबद्दल काय नाही,
आणि ही गाडी पुन्हा पळेल का मग?
शंभर टक्के पळेल.
चालेल, चांगला गुलाल घेतला, जास्त वेळ नाही घेत. आता तुम्ही पण गुलाल घेऊन आलेला आहात. कुठेतरी प बैलाला पण विश्रांतीची गरज आहे आणि तुम्हाला पण असंच गुलाल घेत राहा. माझ्या चॅनलकडून नेहमी शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.